Youth Media मराठीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सध्या प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगर परिसरात आहोत आणि आपण पाहतोय की आता अंतिम टप्प्यात अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक येऊन ठेपली आहे. प्रचाराला वेग भेटला आहे. माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक हे आपल्यासोबत आहेत. त्यांचं सध्या ते अपक्ष निवडणूक लढवत आहेत. त्यांचं चिन्ह फुगा आहे. काय सांगाल मुदस्सरजी, कशा पद्धतीने तुमचा प्रचार सुरू आहे? कशा पद्धतीचा प्रतिसाद नागरिकांकडून मिळतोय?
प्रचार आमचा जोरातच आहे आणि लोकांचा प्रतिसाद पण खूप चांगला आहे. इन्शाल्लाह जीत अपनी होंगी.
निश्चितच या ठिकाणी ज्या कॉन्फिडन्सने तुम्ही, ज्या आत्मविश्वासाने तुम्ही या ठिकाणी सांगताय, त्या पद्धतीने कोणती कामं निवडून आल्यानंतर तुम्ही करणार आहेत?
बरेच प्रश्न आहे, तर मी वारंवार सांगतो, इथे पाण्याचा प्रश्न आहे, सांस्कृतिक भवन पाहिजे, जेंट्स साठी जे जॉगिंग ट्रॅक आहे किंवा जिम आहे मुलांसाठी, या सर्व गोष्टींची आता या प्रभागामध्ये आवश्यकता आहे.
निश्चितच. आणि मुकुंदनगरकरांना काय संदेश द्याल तुमच्या माध्यमातून? ज्यावेळेस तुम्ही नगरसेवक होते त्यावेळेस आणि आताची परिस्थिती बदललेली आपल्याला दिसते.
परिस्थिती काय एवढी बदललेली नाही आहे, तीच परिस्थिती मुकुंदनगरची. आणि फक्त या प्रभागामध्ये सध्या आता काही लोकांनी पैशाचा हे केलेला आहे. मी नागरिकांना म्हणन, कोणी काय देत असेल तर सगळे घ्या, बाकी मतदान तुम्ही काम करणाऱ्याला द्या, कारण 5 वर्ष आपल्याला परत ते धुणं धुत बसण्यामध्ये काय अर्थ नाही आहे.
निश्चितच. एकंदरीत आपण जर पाहिलं, तुमच्या समोर दोन तगडे पक्ष आहेत आणि एक समाजवादी पक्ष, म्हणजे असे तीन तगडे पक्ष तुमच्या समोर आहेत, MIM, Congress आणि समाजवादी पार्टी. तर सगळ्यात मोठं आव्हान कोणाचं वाटतं?
आव्हान वगैरे कोणाचं नाही आहे आणि हे तगडे पक्ष वगैरे काही तसं विषय नाही आहे, कारण यापूर्वी मी दोनदा अपक्ष निवडून आलेलो आहे. तेव्हा पण भाजप बीजप असे जे आहेत, असे मोठे पक्ष होते माझ्या विरोधात, परंतु अल्लाह ने कामयाबी दिया और इंशाल्लाह इस बार भी अल्लाह ताला मुझे कामयाब करेगा.
आणि निश्चितच. शेवटचा प्रश्न, युवकांसाठी निवडून आल्यानंतर काय करणार?
युवकांसाठी म्हणजे फार आपले मोबाईलच्या आहारी गेलेले तरुण आहेत, त्यांना व्यायामाकडे तसेच जिमकडे वळवण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना इथेच स्थानिक लेवललाच रोजगार उपलब्ध करून देण्याचे माझे प्रयत्न असतील.
शेवटी तुमचा अनुक्रमांक आणि तुमचं चिन्ह एकदा आमच्या प्रेक्षकांना सांगा, म्हणजे त्यांच्या लक्षात राहील.
माझा अनुक्रमांक आहे 5. जे यावेळेस वोटिंग मशीन आहेत त्याच्यामध्ये एक मशीनमध्ये 2 वोट करायचे आहेत. वरच्या ह्याच्यामध्ये लेडीज OBCचं आहे आणि जे खालच्या ह्याच्यामध्ये आहे, जे पिंक कलरचे जे हे असणार, नाव असणार, त्याच्यामध्ये जेंट्स OBCमध्ये 5व्या नंबरचं फुगा चिन्ह असेल, त्या फुगा चिन्हासमोरील बटन दाबून मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या.
निश्चितच या ठिकाणी आपल्यासोबत शेख मुदस्सर अहमद इसाक हे होते, जे की माजी नगरसेवक आहेत महानगरपालिकेतले आणि त्यांच्या माध्यमातून अनेक कामं मागं देखील झालेली, पुढे देखील ते कामं करू अशा पद्धतीचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. एकंदरीत मुकुंदनगरकरांना याबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.